महायुतीच्या आपल्या लोकसभेच्या प्रचारात मंचावर उपस्थित आपले सगळ्यांचे लाडके नेते माननीय प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, गडकरी साहेबांचं आगमन 5 मिनिटात होईल. मंचावर उपस्थित भाजपचे तालुका अध्यक्ष आदरणीय मोतीराम राठोड साहेब, भाजपचे शहर अध्यक्ष आदरणीय शिवशरणजी जोजन, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजयजी देशमुख साहेब, रासपचे उपाध्यक्ष सुनील दादा बंडगर, RPIचे तालुका अध्यक्ष अविनाश दादा मडिखांबे, मंचावर उपस्थित राष्ट्रवादीचे आमचे दिलीप भाऊ, राष्ट्रवादीचे शिवशंकर स्वामीजी, जिल्हा परिषद पक्षनेता अण्णारावजी बाराचारी, रयत क्रांतीचे जिल्हाध्यक्ष नामदेवजी पवार, यशवंतजी धोंडे, महेशजी हिंडोळे, वसंतजी देडे, आमचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवानंद अण्णा पाटील, स्वामी समर्थ कारखान्याचे चेअरमन स्वामी समर्थ कारखान्याचे चेअरमन संजय कुमारजी पाटील, अनावधानाने माननीय आपले परमपूज्य खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच मंचावर उपस्थित सगळे, इथं उपस्थित सगळे मान्यवर मंडळी, महेश दादा बिराजदार, राम होमराव साहेब, अप्पू बिराजदार साहेब, कांतू कडगावकर साहेब, वर्षाताई चव्हाण, महादेवजी भोसले, ताराबाई कुंभार, ऐश्वर्या नांदूरकर, सूत्रसंचालन केलेल्या नांदूरकर ताई. खरं तर आदरणीय बावनकुळे साहेबांच्या मी निदर्शनास आणू इच्छितो. साहेब, निवडणूक सुरू झाल्यापासून तुम्ही जेव्हा जेव्हा आदेश दिलेत आम्हाला, भारतीय जनता पार्टीचा इथला प्रत्येक कार्यकर्ता, तुम्ही जे जे उपक्रम आम्हाला दिले, गाव चलो अभियान महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं जर मी जिथं बघितलं असेल, ऐकलं असेल साहेब, प्रत्येक कार्यकर्ता हा वाड्या वस्तावर मुक्कामी पोचला. मोदीजींचं काम, देवेंद्रजींचं काम, एकनाथजी शिंदे साहेबांचं काम, तुम्ही सांगितलेल्या सूचना वाड्या वस्त्यावर नेऊन पूर्ण केलेला हा मतदारसंघ आहे साहेब. भारतीय जनता पार्टीला मानणारा हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं, मुंडे साहेब असतील, गडकरी साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, प्रत्येक नेत्यांचं ह्या अक्कलकोट स्वामींच्या पुण्यभूमीवर सदैव एक आशीर्वाद, एक मायेची भूमिका या अक्कलकोट तालुक्याच्यासाठी राहिलेली आहे. जेव्हा जेव्हा या अक्कलकोट तालुक्यात विकासाची कामं झाली, जेव्हा जेव्हा अक्कलकोटमध्ये या विधानसभेमध्ये चार विकासाचे कामं बघायला मिळाले ते भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये. मी आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, 10 वर्षात काय काय केलं मी सगळ्या गावात तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आलो सगळ्यांपुढे सांगितलं की 10 वर्षात आम्ही काय काय केलं त्याचा आलेख तुमच्यापुढे मांडला.
ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, मतदान करण्याच्या अगोदर अजून आपल्याकडे 5 पर्यंत वेळ आहे. उद्याचा दिवसही वेळ आहे, प्रचार करायला जरी बंदी असेल, घरोघरी जाऊन बसायला, बोलायला, चर्चा करायला अडचण नाही. मतदानाची टक्केवारी वाढवा. आपल्या विचाराच्या लोकांना मतदानाच्या दिवशी सुट्टीला जाऊ देऊ नका. मतदान जाताना लोकांना सांगा, पटवून द्या, या 10 वर्षात मोदीजींच्या काळात या अक्कलकोटमध्ये काय झालं, जे 65 वर्षात नव्हतं, ह्या 10 वर्षात काय काय घडलं. तडवळ भागातील जनतेला मी सांगू इच्छितो, तुम्ही आवर्जून सांगा तुमच्या भागात 10 वर्षापुढे साहेब आमची परिस्थिती तडवळ भागामध्ये दिवसा पण चालता येत नव्हतं, एवढी रस्त्यांची अवस्था वाईट होती. आज जर बघितला तुम्ही मंचावर आमचे नेते आहेत, खाली तडवळ भागातील लोक आहेत. तडवळ भागातील कुठेही फिरला तर 15-20 मिनिटात पोहोचतो. तुम्ही अक्कलकोटहून जेऊरला जावा, तडवळला जावा, CRF मधला मोठा रस्ता आज इथं व्हायला लागला. अक्कलकोटहून सोलापूर गेलो, अक्कलकोट नागणसूर गेलो, अक्कलकोट गुलबर्गा गेलो, अक्कलकोट नळदुर्ग गेलो. 6-6 हायवे जे 60-65 वर्षात एक हायवे उभारला नव्हता साहेब, आमच्या तालुक्याला तुम्ही 6-6 हायवे उभा करून दिले. तुम्ही हायवे उभा करून दिला. या अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला यायला व्यक्ती जो वर्षातून एकदा यायचा तो 5-5 वेळा यायला लागला. आता आले की हॉटेल फुल व्हायला लागले, आमचे कॅन्टीन फुल व्हायला लागले, रेस्टॉरंट चालायला लागले. अक्कलकोटमध्ये त्या निमित्तानं तीर्थक्षेत्र पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध व्हायला लागला, 4 पैसे यायला लागले. खऱ्या अर्थानं या अक्कलकोटमध्ये त्याच्या निमित्तानं एक चलन वाढायला लागला, लोकांचं देवाणघेवाण वाढायला लागलं. सिंचनाच्या बाबतीतून सांगत असताना तुम्ही बघा, एकरूप उपसा सिंचन 27 वर्षे बंद होतं. 27 वर्ष म्हणजे योजना होऊन 27 वर्ष सुरू झाले. 27 वर्ष योजना पूर्णतः होत नव्हती. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या मुख्यमंत्री होते, त्यांनी सुप्रीमो मंजूर केला आणि 27 वर्षातून पाणी साहेब, बावनकुळे साहेब, 27 वर्ष आम्ही उजनीचं पाणी वाट बघत होतो, पण माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आज यावेळी टेस्ट झाला, आमच्या दक्षिण भागाला पाणी मिळालं. अक्कलकोटला पण चाचणी घेतली, पण पुढच्या वेळी उजनी 100% भरल्यावर 27 वर्षाचं आमचं स्वप्न आज पूर्ण व्हायला लागलंय. हे तुमच्यामुळं, हे भाजपच्या नेत्यांमुळं, त्यामुळं ह्या मतदारसंघात काही ना काही व्हायला लागलं. साहेब, दुर्दैवाची गोष्ट सांगतो, ज्यावेळी योजना व्हायचे, चांगले पैशाची अपेक्षा होते, आमचे सुशील कुमार शिंदे साहेब या मतदारसंघाचे मुख्यमंत्री होते. आमच्या मतदारसंघाला ज्यावेळी 50 कोटी, 100 कोटी, 200 कोटी रक्कमची आवश्यकता होती, एकरूख उपसा सिंचन योजनेच्या वेळी सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, बावनकुळे साहेब आम्हाला खेद वाटतो आमचे मुख्यमंत्री होते. ज्यावेळी 100-100 कोटीची आम्हाला गरज होती त्यावेळी 50 लाख रुपये जलसिंचन योजनेसाठी दिले. आमच्या अक्कलकोट वासियांची चेष्टा केली. तुम्ही 10 वर्ष केंद्रात मंत्री राहिले तर मुख्यमंत्री राहिले, पण आमच्या मतदारसंघाचा विकास नाही केला. आमचं बस स्टँड भकास अवस्थेत होतं. आज राज्यातलं सगळ्यात बस स्टँड चांगलं कुठं होत असेल तर ते अक्कलकोटचं व्हायला लागलंय. मी बावनकुळे साहेबांना आता आमच्या मल्लिकार्जुनाचे मंदिर दाखवलं. मल्लिकार्जुन मंदिर कधी कुठल्या काळी बांधलं गेलं होतं? मल्लिकार्जुन आमचा आराध्य दैवत. मल्लिकार्जुनाचं स्मरण केल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. कित्येक शतक होऊन मल्लिकार्जुन मंदिर बांधवते, पत्रे सडले होते, पण पत्रे बदलण्याचा विचार पण आमच्या नेत्यांनी कधी केला नाही. पण मी देवेंद्रजींच्या माध्यमातून प्रश्न ठेवला, माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं आमचं ग्रामदैवत मल्लिकार्जुन आहे, मल्लिकार्जुन मंदिराची दुरावस्था आहे. 4 कोटी रुपये दिले आणि राज्यात पहिल्यांदा शासनाच्या निधीतून एक दगडी बांधकाम, एक पोतं साहेब, एक पोतं सुद्धा सिमेंट वापरत नाही आम्ही, पारंपरिक पद्धतीने मंदिर वापरतोय. चुना वापरून, त्यात गूळ वापरून, असे नैसर्गिक पदार्थानं आम्ही आज मंदिर उभं करतोय. आणि ज्या आर्किटेक्टनं मंदिर उभं सांगताय ते सांगतात की 400 वर्ष पुढच्या मंदिराला काय होणार नाही, एवढं चांगलं मंदिर, दगडी इमारत, आंध्रातलं दगड तामिळनाडूच्या कारागीर करून तिथं मल्लिकार्जुनाचं मंदिर उभं व्हायला लागलंय. हे कधी व्हायला लागलं? हे तर मूळ भाजपच्या काळात, भाजपच्या नेत्यांच्या काळात 10 वर्ष काय केलं म्हणणाऱ्यांसाठी हे उत्तर आहे. आपण सगळ्यांनी आवर्जून तालुक्यातील विकास कामं बघा. सोलापूर महापालिकेचं उजनीचं समांतर पाईपलाईन सुरू व्हायला लागलंय. ते पाईपलाईन सुरू झाल्यावर तडवळ भागाला नदी वाटे यायचं पाणी कमी होणार आहे. गडकरी साहेबांचं 2 मिनिटात आगमन होईल. तडवळ भागामध्ये उजनीचं आता सोलापूर महापालिकेचं समांतर पाईपलाईन ज्यावेळी सुरू होईल, त्यावेळी तडवळ भागातील शेतकऱ्यांना नदीवाटे पाणी मिळणार कमी होणार होतं. पण माननीय मुख्यमंत्री असताना सुशीलकुमार शिंदे यांनी 50 लाख दिले, पण देगाव एक्सप्रेससाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 450 कोटी रुपये या तालुक्याला दिले. पाईपलाईनद्वारे पाणी आता तडवळ भागामध्ये, करजगी भागामध्ये आता पाणी पोहोचणारे उजनीचं पाणी जे 27 वर्ष प्रतीक्षेत होतो, 450 कोटीनं आता येणाऱ्या काळात करजगी असेल, जेऊर असेल, तडवळ भाग असेल, या सगळ्या भागामध्ये आता उजनीचं पाणी पाईपलाईन येणार आहे. हे कधी शक्य झालं? हे मोदीजी आले, हे देवेंद्रजी आले, बावनकुळे साहेबांचं मार्गदर्शन लाभलं, आप्पाजींचं आमचं माझं सहकार्य मिळालं. ह्या अक्कलकोट वासीय एक तहानलेलं अक्कलकोट आता पाणी मिळायला लागले, रस्ते मिळायला लागले.
माननीय आपले लाडके नेते, ज्यांनी अक्कलकोटला भरभरून दिलं, अक्कलकोटच्या चहूबाजूने हायवेचा रस्त्याचा विस्तार केला, असे गडकरी साहेबांचं मंचावर आगमन होत आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, वंदे वंदे.
केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांचं सर्वप्रथम मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत उपस्थित असलेले सन्माननीय सुभाष बापूजी देशमुख साहेब आणि इतर मान्यवरांचंही मनपूर्वक स्वागत.
आपले लाडके नेते आदरणीय नितीन गडकरी साहेब त्यांच्या माध्यमातून अक्कलकोट जिल्ह्यात सगळ्यात जास्त हायवे आपल्या अक्कलकोटला मिळाले. त्यांच्यामुळं स्वामी भक्त आज अक्कलकोटला यायचं प्रमाण 10 पटीनं वाढलं. त्या नितीन गडकरी साहेबांचा या स्वामींच्या पुण्यभूमीमध्ये इथला लोकप्रतिनिधी, इथला सेवक म्हणून आपलं स्वागत करतो. माननीय आमचे मार्गदर्शक सुभाषबाबू देशमुख यांचंही स्वागत करतो. मी जास्त वेळ काय का? मी आता जास्त वेळ घेत नाही, मी एवढंच सांगतो, मतदानाला जाण्याच्या अगोदर एकदा आपल्या तालुक्यातील जे रस्त्यांची बदललेली अवस्था आहे त्याची नक्की आठवण करा. तुळजापूरला जायला किती वेळ लागायचा, सोलापूरला जायला किती वेळ लागायचा, दत्त महाराज गाणगापूरला जायला किती वेळ लागायचं, इकडे तोरणोर भागाला जायला किती वेळ लागायचं. साहेब, CRF ची निधी आम्हाला माहिती सुद्धा नव्हती. आमच्या तालुक्यातले आमचे नेते 10-10 वर्ष मंत्री होते, सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री राहिले, केंद्रात मंत्री राहिले. CRF सारखा फंड आम्हाला ऐकूनही माहीत नव्हतं, पण साहेब तुमच्या माध्यमातून 3-3 वेळा CRF चे पैसे मिळाले. NHAIच्या माध्यमातून मोठा रस्त्यांचा विस्तार झाला. साहेब, तुमच्यामुळे ही स्वामींची भूमी आज गजबजलेली आहे. एवढा विस्तार राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातले भक्त लोक आज अक्कलकोटला यायला लागले. जाताना नितीन गडकरी साहेबांना आशीर्वाद देऊन चालले, मोदी साहेबांना आशीर्वाद देऊन चालले. साहेब, तुमच्यामुळे जो माणूस वर्षाला एकदा स्वामींच्या पाया पडायचा तो वर्षाला 5 वेळा पाया पडायला लागला. अक्कलकोटची रेलचेल वाढली, अक्कलकोटच्या विकासात महत्वाची भूमिका साहेब. 65 वर्षामध्ये एक हायवे आमच्याकडे नव्हता, पण तुमच्या 10 वर्ष कारकिर्दीमध्ये 6 नॅशनल हायवे आमच्या अक्कलकोट तालुक्याला मिळाले. मी साहेब खूप खूप या तालुक्याचा जनसेवक लोकप्रतिनिधी म्हणून आपला आभार व्यक्त करतो आणि आपल्या हातून त्याच्या स्वामींच्या भूमीचा, स्वामींच्या गावचा विकास झालेला आहे, तो अजून उत्तरोत्तर आम्हाला आपला आशीर्वाद मदत अशीच मिळत राहावी ही एक मनोकामना व्यक्त करून माझे 2 शब्द मी इथे थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.